राम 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 काय तुमचं काय पोट दुखायचा म्हणजे असं म्हणायला लागलो की आईन समजा असं आता व्यापाऱ्याला खाताबाबी आणि एकणारा दोन पैसे मिळायला लागले की तुम्ही दरवर्षी तहसीलला निवेदन देता परत ते कृषी अधिकाऱ्याला निवेदन देता तर त्याच्यामुळे म्हणायला लागलो नाही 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 दरवर्षीच आम्हाला ते निवेदन देण्याची वारी येईल पाऊस पडायच्या अगोदर म्हणजे पावसाचं जे अवकाळी पाऊस सुरू झाला बियाणं दुकानावर गेलं खत घ्यायला गेलं की खत नाही बियाणे दुकानावर गेलं की आम्हाला जे पाहिजे ते बियाणं नाही म्हणून दुकानदार सांगायला बरं पण जे ते पेरायचं ना मग पाहिजे ते नाही म्हणले तर तिची गॅरंटी काय आहे आता त्यांच्या मनावर जर घेतलं आपण तिची गॅरंटी काय आहे खरंच ओरिजिनल बिया आहे का बोगस व्हरायटी या व्हरायटी तर खूप आहे जवळपास अडीच तीन हजार व्हरायटी आहेत कापसामध्ये बर हो पण आपल्या वातावरणामध्ये सूट होणारी आपल्याकडे कमी अटॅक येणारी कमी रोगराई असणारी वारण्या कमी लागणारी काळी जमीन आहे जास्त तर काळ्या जमिनीमध्ये सूट होणारी व्हरायटी आम्हाला लागणार तीच आम्ही प्रत्यक्षात अनुभव घेऊनच त्याच व्हरायटीची मागणी करतो बरं पण आता मग हे जे वाहन असते समजा न मिळण्याचं कारण काय असतं समजा आता आता मी आपण बघतो ना की एका वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या वेग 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 वाहनाची मागणी केली जाते हो, हो, काय गणित काय ते ह्याच काय <laughs> वाच वा शॉर्टेज नसते बर काय त्यांना आपला अंदाज आलेला असतो की कपाशीचं किती क्षेत्र आहे किती पाकिट लागणार आहेत काय आपली व्हरायटी कोणत्या भागात चलती हे फक्त डीलर लोक जे आहेत ते डीलर लोक त्याच्यावर पैसे लावून ते माल दाबून टाकते खाली माल रिटेलरला म्हणजे जे गावातले कृषी केंद्र असतील तालुक्यातले के कृषी केंद्र असतील त्यांना माल सप्लाय करीत नाही हु, आता तुम्हाला उदाहरण सांगायचं म्हणलं तर आता आम्ही परभणी जिल्ह्यातले परभणी जिल्ह्यातले आता आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये काय होतंय की राशी सहाशे एकोणसाठ म्हणून व्हरायटी बऱ्यापैकी चलती थोडीशी काळ्या जमिनीसाठी ती चांगली व्हरायटी आहे बर <coughs> बोंडाची क्वालिटी पण बोंडाची साईज पण मोठी आहे ती व्हरायटी ती, ती व्हरायटी बीड जिल्ह्यामध्ये नाही चल बर आमचा लगतचा भाग आहे ना हो काय हो मग मग बीड जिल्ह्यातले जे डीलर आहेत ते काय करतात राशी सहाशे एकोणसाठची राशी कंपनीकडून माल घेतात त्यांच्याकडे स्टॉक करतात आणि ते माल इकडं ऑन मे इकडे परभणी जिल्ह्यामध्ये विकायला दुकानदाराला देऊन टाकतो अच्छा बरं म्हणजे ते बीड जिल्ह्यावाल्या बी दुकानदार नफा खायला आहे त्याच्यावर आणि परभणी जिल्ह्यातला बी दुकानदार नफा खायला आहे आणि मग त्याची आव्हाची सव्वा विक्री किमतीनं शेतकऱ्याला विक्री करायला हो त्या अगोदर जी मागणी आहे ही माहीत असताना सुद्धा त्या भागात तो माल उपलब्धच होऊ द्यायचा नाही तो कंपनी सोबत म्हणजे कंपनी सगळं हा हेच संबंध आहे कंपनीने काय केलं मग वाल्याला सगळं माहिती नाही की आपल्या कोणत्या व्हरायटीला डिमांड आहे आणि कोणता भाग आपलं कोणतं बियाणं घेतो म्हणजे बरं मग आता हे कृषी अधिकारी जे किंवा कृषीशी संबंधित जे अधिकारी येतात तर त्यांच्या काही गोष्ट लक्षात येत नाही का तुम्हाला सांगतो आता, आता कृषी विभागाने असं नियोजन तालुका कृषी अधिकाऱ्याला बोललो आम्ही प्रत्येक पाच कृषी केंद्राच्या मागे एक कर्मचारी आहे त्यांच्या नियंत्रण ठेवण्यात नाही ठेवलेलं का, आ, मग याला का, का ना आता आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांना भेटलो ना या संदर्भात तालुका कृषी अधिकाऱ्यांना आम्हाला असं सांगितलं की प्रत्येक पाच दुका कृषी केंद्राच्या मागे एक सुपरविजन म्हणजे परवेक्षित म्हणा त्यांचा कर्मचारी ठेवलेला आहे बर, बर, त्यांनी बरं बरं जसे म्हणजे तसे हा गुरकी गुरकी पाच पाच धोरा पाच दुकानदारामागे एक गुरकी बरं बरं हां बर, बर, प्रत्येक तालुक्यातल्या दुकानदाराचं संख्येप्रमाणे हे त्यांनी नियोजन केलेलं आहे बरं त्यांचे म्हणजे माल किती आला किती विक्री झाला कोण्या शेतकऱ्याला विकला हे सगळं त्यांचं दप्तर यांनी चेक करायचं तिथं दुकानावर बसून राहायचं मग ते नाही त्यांनी मोकार ढोर सोडून दिले ते गुरक्यानं <laughs> बरं हां गुरक्यानं मत... मोकार ढोर सोडून दिले कशात बी कुणीकडे बी चरू द्या ढोरायन बरं ते धोर याला देत धोरा काही पैसे हां हां ते धोर ढोरा शेतकऱ्याकून बी राखुर म्हणजे आणि ढोराकून दोन्हीकडून राखी हो हो दोन्ही बी राखुळीला त्याला मालकाकून राखुळी म्हणजे आता शेतकऱ्याच्या कामामुळे ठेवलेले ना गव्हर्नमेंटनं सरकारनं त्यांना पैसे दिलेत हो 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 काय हो मी सरकारची बी पगार घ्यायला हो आणि इकडून बी आता हेच्याकडे लक्ष देण्यात कुठल्या जिल्ह्यात कुठले वाहन चालते त्याचा कांदा कारण तुम्हा तुम्हाला खूप मोठा अनुभव आहे तर त्याच्यावरून हो। त्या कुठं कुठं कोणाची कोंडी होती केल्या जाते असं काय सांगता येतं का बीड जिल्ह्यामध्ये ना कबड्डी नावाचं वाहन चालतंय बरं हां पण तिकडं सहाशे एकोणसाठ ही व्हरायटी आमच्या जी परभणी जिल्ह्यामध्ये चलती हो ती तेवढी चलत नाही म्हणजे कबड्डी बीडात चलती हां आणि सहाशे एकोणसाठ परभणी परभणीमध्ये सहाशे एकोणसाठ वान कुठं मिळतो आपल्याला वान सगळीकडे डीलर दिलेले असते ना त्यांनी बरं बरं तर बर, बर। मग ते काय करतात बीड जिल्ह्यातले जे डीलर आहेत हो ते सहाशे ची बुकिंग करतात त्यांच्याकडे चलत नाही म्हणून ते माल इकडच्या दुकानदाराला देतात अच्छा बरं हां हां त्या दुकान त्या पाकिटावर त्या बॅगवर त्या दुकानदारानं बीड जिल्ह्यातल्या दुकानदारांना डीलरनं बी नफा खाल्लेला असते काय आणि हे परभणीत ना मग तेन नफा खाल्ला म्हणून हे ऑन खाते परभणी जिल्ह्यात अच्छा बरं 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 म्हणजे दोघं चोर माऊस भाऊ दोघं मिळून वाटून खाऊ असं समजा आणि हे त्या कंपनी कंपनी पण ह्याला कंपनीचं पण सहकार्य बर कंपनी आहे का हो त्यांचं पण डीलर लोकांना सगळ्यांना सहकार्य बरं कंपनीला माहित ना की ह्या या परिसरामध्ये आपला हात वाण चालतो त्या परिसरात तो वाण चालतो चालते प्रमाणात तिथं काही उपलब्ध होऊ देत नाही होऊ देत नाही होऊ देत नाही डीलर लोकांच्या फायद्यासाठी हो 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 ना त्यांना त्यांनी जे आणि त्यांनी जे संशोधित केलेले सगळे वाहन थोडे टक्केच असतात नसतात ना अच्छा हो नाही नाही हो जे जे फेल गेलेले वाहन आहेत हो, ते बी शेतकऱ्याचे माथी मारत काही मूल्यांकन एवढं पारदर्शकपणे होतच ना आपल्या नाही आणून विकायचे पडतं त्यांना समजा हा हा ते काही हे होत नाही मग त्या फेल झालेल्या भरायच्या शेतकऱ्याला काय म्हणायचं आता परभणी जिल्ह्यातल्या राशीवाल्याचे दोन वाहन फेल आहेत त्यांचे या जमिनीला सूट होत नाही ते बाहेर बी विक्री होत नाही किंवा नवीन व्हरायटी आहे मग ते शेतकऱ्याला काय म्हणणार की बाबा तुला सहाशे एकोणसाठ पाहिजे ना हे दोन पाकिटं हे दुसरे दोन पाकिट तुला सोबत घ्यावं लागतील त्याच्या तुला दहा जर पाकिटं वावरामध्ये लावायचे तर मग पाच सहाशे एकोणसाठ घे आणि पाचशे दुसरे घे अच्छा म्हणजे ते बळजबरी कोंबायचं समजा बळजबी बळजबरी बळजबरी म्हणजे शेतकऱ्याची एवढी अवस्था आहे कि शेतकऱ्याला शेतामध्ये कोणतं बियाणे लावा, लावावं कोणत्या व्हरायटीचं लावावं हे सध्या स्वातंत्र्य नाही ठरविणारे कोण आहेत ते बाकीचे लोक आहेत बाकीचे ठरवणार आहेत बरोबर आहे ते जे देतील तेच आपण लावायचं तेच आपण त्याच भावामध्ये आपण ते करायचं बरं तुमच्याकडे जर काही शेतकरी आले तर तुम्ही त्यांच्यासाठी मग या दुकानदाराकडे वगैरे जाता का हो आता आताच किस्सा सांगायचा झालं तर आमचे अनिल भोसले नावाचे शेतकरी हा हा त्यांना बा, बारा पाकिट पाहिजे होते सहाशे एकोणसाठ व्हरायटीचे बारा चांगली भारीची गोदाकाठची जमीन आहे त्यांची हो हो भारीची जमीन आहे पाण्याची सुविधा आहे त्याच्यामध्ये तर ते वान त्याच्यासाठी एकदम चांगला आहे जमिनीसाठी तर मग ती म्हणली बाबा मला हेच हीच व्हरायटी लावायची तर मग ते दुकानदाराला त्यांनी बोलल्यानंतर दुकानदार म्हणला बाबा ही हिची किंमत बाराशे रुपये मला जर ही प्लेन पाहिजे तर बाराशे रुपये नाही तर मग दुसऱ्या बॅग घ्या सोबत म्हणजे दुसऱ्या बॅग माझ्या रानामध्ये त्या सूट होत नाही दुसऱ्या नको मला मग बाराशे म्हणल्यानंतर मग त्यांनी के फोन केला मला म्हणजे म्हणले भाऊ तुम्ही मी असं कृषी केंद्रावर आलेलो आहे आणि मग ते मला काय माझ्या मनावर बॅग मिळणार ठीक आहे म्हणलं मग मी येतो मी सोनपेठला गेल्यानंतर मग त्या कृषी केंद्रावर गेलो मग त्या कृषी केंद्रवाल्याला बोललो ते कृषी केंद्रवाल्या म्हणलं सहा पाकिट हे घ्या Oh. सहाशे एकोणसाठ आणि सहा पाकिट दुसऱ्या कंपनीचे घ्या त्याच्यासोबत त्या दुकानदाराला कृषी केंद्रावाल्याला म्हणलो बाबा की बाबा हे सहा पाकिट मी ह्यांना लावायला होतो बॉन्डवर लिहून द्या आम्हाला की ह्यांच्या वावरामध्ये जशी सहाशे एकोणसाठ ला उतारेल तेवढाच ह्या सहाशे बाकीचे सहा जे वाहन द्यायला त्या व्हरायटी त्या वानाला सध्या तेवढाच उतारेल हिच्यावर हो। कमी रोग किडीचा अटॅक पडतय तसं हिच्यावर बी कमी कमी रोग किडीचा अटॅक पडेल हिच्यासारखीच व्हरायटी असेल तेवढंच उत्पादन होईल असे आम्हाला बॉन्डवर लिहून दे ते म्हणलं नाही बाबा ते काय माझ्या हातात नाही काय नाही आहे म्हणणार मी काय तयार करतो का काय मी काय बघितलंय काय म्हणला मग मी म्हणलं तू बळ कस द्यायला लागेल शेतकऱ्याला तू काय वादी तुझ्या वादीसाठी काय हल्या कापतो का काय तू हो, आ, हो, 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 हो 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 तुला वादी पाहिजे म्हणून कापतो का आमचा जीव घेतो का तू तुला ह्या बाकीच्या कंपन्यांची विक्री करायची काय आमच्या माती मारतो का बियाणं ती तुला जमणार नाही काही नाही मग त्या शेतकऱ्याला बारा पाकिट पाहिजे होती ती बारा पाकिट आम्ही त्या दुकानदाराकडून योग्य दरामध्ये दिले त्यांनी तर आमच्याकडे जे शेतकरी येतील तालुक्यातले हो तालुक्यातल्या असू द्या जिल्ह्यातल्या समाधान करतो हाँ, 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 हाँ। वा बर म्हणजे खर तर असे हे काम जे सरकारनं करायचं असतंय नियंत्रण ठेवणं हे ते तर ते तुम्ही करताय म्हणजे ही तर खरं म्हणजे मोठी गोष्ट आहे आणि यानं किमान शेतकऱ्याला तुमच्या मार्फत व्हायना पण न्याय मिळतो खताच्या बाबतीत पण असंच होतं का खताच्या बाबतीत अशीच आहे आता मार्केटमध्ये शॉर्टेज केलंय सोयाबीनच कृत्रिम शॉर्टेज शॉर्टेज कृत्रिम कृत्रिम स्टॉक भरपूर आहे शेतकऱ्याला माहित नसते स्टॉक आहे का नाही ते म्हणलं की त्याला वाटतं आता सगळ्या दुकानदारांनी ठरवलंय खत नाही म्हणून शेतकऱ्याला वाटतंय नाही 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 खतच नाही त्याच्या गोडाऊनला शेतकऱ्याला वाटतंय तर माहिती नसते ना कारण आता ते ह्यांनी अंगठी लावून इपवाज वर खत वाटप आहे ऑनलाईन वाटप होत ना त्यांचं खताचं त्या मशीनवर खताचा साठा कळत होता शाळेत नाही सगळं काहीच चालू नाही काय नाही काय नाही सगळं बंद आहे ते बरं बर। हा म्हणजे शेतकऱ्याला काहीच कळू नये ह्या दुकानदाराकडे किती खत आलेलं आहे शासनाने यंत्रणा केलेली पण ही जे गुराखीत गुराख्याने हो, हे सगळं बंद करून टाकलं आधार हो, कार्डाशिवाय हो, खत देणार नाहीत असं गव्हर्नमेंटनं शासनानं जाहीर केलं होतं शेतकऱ्याचा अंगठा घेऊन जसं रॅशन वाटप जसं केलं मार्फत तसं पण हे काहीच नाही मशीन सगळ्या बंद येतात काय काहीच नाही कुठंच चालू नाही बरं पण हे सरकारला पण माहित असतं ना की मशीन बंद आहेत म्हणून हा सगळं मग आता हे गुरकी लोक गुरकी हा गुडके हा पुन्हा मुनिमा असते त्या मुनिमाचं कमिशन असते पुन्हा त्यांचा जिल्ह्याचा मालकी असते ते मालकाला काही असते सगळ्यांना जिथं तिथं त्यांची लागेबंदी जुळ्या आणि शेतकऱ्याचं मरण व्हायला म्हणजे तुमच्याकडे आलेल्या शेतकऱ्यासाठी मात्र तुम्ही जाताय बरोबर आहे हा आम्ही समाधान करतो आमच्या बरं बरं मग एखाद्या जर समजा शेतकऱ्याला अडी अडचण आली पण उदाहरणार्थ पण तो जर समजा आता गडचिरोली आहे किंवा मग इकडे रत्नागिरी आहे त्यांना पण ह्या अडचणी असतीलच ना अशा तर बंद महाराष्ट्रात हीच हीच स्थिती आहे बरं